निसर्गाची कलाकृती तर आपण नेहमीच पाहतो, नाही का? काही दिवसांपूर्वीच मी अमेरिकेतील शॉपिंग मॉलमध्ये गेली होते. तेव्हा मी पाहिलं, अमेरिकन महिलेने अगदी भारतीय कपड्यांपासून सुंदर अशी कलाकृती केलेली होती. पाहता क्षणी मला तर भयंकर आश्चर्य वाटलं आणि कौतुकही. आज तीच कलाकृती मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट्स देखील करा.
Audio Jungle.